येस. नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात? एकदम मस्त मजेत ना? तर मित्रांनो आपण आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो सार्थकची सायकल आलेली आहे नवीन, तर तुम्हाला दाखवतो मी. सार्थक आता सारखी सायकल घेऊनच फिरतोय, तुम्हाला दाखवतो सायकल त्याची. सार्थक दाखव. हां, सार्थकची नवीन सायकल आलेली आहे मित्रांनो. ऑनलाईन आम्ही मागवलेली होती, तर आलेली आहे, काल परवाच आली आहे सायकल, तुम्ही बघू शकता. सार्थक चालवलं कशी आहे रे? नाही?
चांगली.
चलो चला फिरवायला चला. अरे काय, तर मित्रांनो जे टायर हे आहेत जा जाडे असल्यामुळे त्याला जरा जोर लावावा लागतोय. गेले तिकडे दोघं पण, ते बघा कुठे गेले. येस, सार्थक येते आता, टाकून दिलीस.
ठेवले.
तो बघा हात सोडून येतोय, लगेच स्टंट मारला सुरुवात केला नाही त्यांनी. जमतंय रे याला. मित्रांनो सायकल आल्यापासून सार्थकची अशी काही मस्ती चालली आहे, तुम्ही बघू शकता. मुंबईतून तो सायकलसाठी आलेला आहे. सायकल यायच्या आधी तो मुंबईत गेला होता, पण सायकल आल्यावर तो मला न्यायला बोलावलं त्यांनी मुंबईत. आणि बघा सायकल फिरवण्यासाठी मुंबईतून आला आहे तो, सुट्टी टाकून, म्हणजे दिवाळीच्या सुट्टीला गेला होता, पण सायकल आल्यामुळे तो पटकन आला. सार्थक इकडे, हे बघा कशी भारी दिसते, तुम्ही बघू शकता, कडक एकदम. तर मित्रांनो तुम्ही सायकल बघू शकता, हे बघा कलर एकदम निळ्यामध्ये आहे, रेड आहे इथे, रेड कॉम्बिनेशन आहे. जेट प्रोची सायकल आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता टायर तिचे, हे बघा रेग्युलर टायरपेक्षा जरा जाडे आहेत. तुम्ही हिचे टायर बघा सार्थक, हे बघा छोटी साईज आहे, आणि ही बघा ही जरा जाडी साईज आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे फायबरचा आपल्याला पत्रा मिळतोय, हे बघा काय तुटण्याचा काही संबंध येत नाही. हे बघा वाकडा पण होऊ शकत नाही इथे, आणि इथे पण बघा मागच्या साईडला पण तसंच आहे. हे बघा, हे बघा कसा पण तुम्ही ॲडजस्ट करू शकता त्याला, एकदम फ्लेक्सिबल आहे मित्रांनो.
पण तो हलतो.
हे बघा फ्लेक्सिबल पत्रा आहे.
पण हलतो तो.
आणि होप्परची आपल्याला सीट भेटते, एकदम कुशन त्याचा एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही बघू शकता, एकदम हे आहे मऊ मऊ आहे, बसल्यावर एकदम फील होतोय, जबरदस्त सायकल आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघा टायर बघा मित्रांनो तिचे,
पियाला पण पाणी.
नेक्सोचे टायर आहेत, स्पिन टर्बो. हे बघा जबरदस्त वाटते मित्रांनो, एकदम मॅसिव्ह लुक वाटतोय मित्रांनो सायकलचा, तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त. हे बघा, आणि आपल्याला इथं वॉटर बॉटल पण मिळते, हे बघा पाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. ते सायकलसोबतच मित्रांनो फिटिंग आले वॉटर बॉटल. हे बघा आपण लावूया इथे तिला परत. आणि असं काय मित्रांनो सायकल आहे सार्थकची, तुम्ही बघू शकता. सार्थक कशी वाटते सायकल? चांगली आहे? आवडली नाही? अरे एकदम जबरदस्त सायकल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. या सायकलच्या प्राईसची जर आपण हे केली गोष्ट केली तर ही या सायकल आपल्याला साडेतीन चारपर्यंत पडलेली आहे. एकदम अशी जरा बजेटमध्ये आलेली आहे. तर जबरदस्त सायकल आहे मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता. आम्हाला एकदम बजेटमध्ये सायकल भेटले. तिचा कलरच तुम्ही बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त वाटते. हे बघा तुम्हाला दिसेल, एकदम जबरदस्त सायकल आहे मित्रांनो. सार्थक चालवलं कशी वाटते रे? तर मित्रांनो मी अजून चालवले नाही, सार्थकच चालवतोय तिला आणल्यापासून. तर असं काही आहे. हे बघा तिचा कलर मित्रांनो उन्हातून एकदम उठून दिसतोय. तर सार्थक आता तिकडे निघालेला आहे, सार्थक आणि मंथन. ते बघा. तर असं काय आहे सार्थकची नवीन सायकल. सार्थक तर खुश आहे, सांगायला त्याला असं थोडी ला लाज वाटते <laughs> म्हणजे कॅमेरासमोर. तर मित्रांनो तुम्हाला जर सा-, सार्थकची सायकल कशी वाटली मला सांगा, आवडते काय मला माहीत नाही, पण तुम्हाला आम्हाला आवडली, तुम्हाला आवडते का तुम्हाला पण नक्कीच आवडेल मित्रांनो. तर सार्थकची सायकल तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.